हिंगोली जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. साधारणपणे 2 तास झालेल्या पावसानं नदीला पूर आला आणि पुराच्या पाण्यानं रस्ता वाहून गेलाय. यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. औंढा नागनाथ तालुक्यातील रामेश्वर परिसराला ढगफुटी सदृश्य पावसानं झोडपलं. दुपारी 1 वाजेच्या दरम्यान मुसळधार पावसाला सुरुवात झाली. हळूहळू पावसाचा जोर वाढत गेला आणि पावसानं रौद्ररूप धारण केलं. ओढे नाले दुथडी भरून वाहू लागले. या मुसळधार पावसानं नदीला पूर आला. यामुळं औंढा नागनाथ ते जिंतूर जाणाऱ्या महामार्गावरील वाहतूक बंद झाली आणि वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्या. या पुरामुळं रामेश्वर येथील काम सुरू असलेल्या पुलाच्या ठिकाणचा रस्ता वाहून गेला. सध्या पूल दुरुस्तीचे काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आलं आहे. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.